बाहेरही ओलावा आणि घरात पण ओलावा, यामुळे काय होतं आहे की घरात माशा आणि चिलटांचं प्रमाण खूप जास्त वाढत आहे. माशा आणि चिलटं किचनमध्ये जास्त प्रमाणात होत आहेत, कारण की तिथे अन्नपदार्थ शिवाय ओलावा हा जास्त प्रमाणात असतो. त्याला कंट्रोल करण्यासाठी आज आपण घरगुती उपाय बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला इथे पाण्याची गरज लागणार आहे. एका भांड्यामध्ये 300 ml पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपल्याला मेन गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लवंगा. तर इथे आपल्याला लवंगांचा उपयोग करून एक लिक्विड बनवायचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण अशा प्रकारे लवंगा घेऊन घ्यायचा आहे. जवळपास एक चमचा भरून इथे मी लवंग घेतलेली आहे. पाणी थोडं गरम झाल्यावर यामध्ये ह्या सगळ्या लवंग टाकून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट यामध्ये आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे बेकिंग सोडा. आपण भज्यांसाठी किंवा बेक करण्यासाठी जो सोडा वापरतो तो इथे आपल्याला एक चमचा भरून बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि हा चांगला आपल्याला उकळून घ्यायचा आहे. हा अर्क उकळवायचा आहे. तर थोडं आणखीन मी बेकिंग सोडा इथे वाढवलेला आहे. अजून एक चमचा इथे बेकिंग सोडा टाकला आहे. इथे गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला थोडंसं जे लिक्विड आहे हे थंड होऊ द्यायचं आहे. आता हे खूप उकळतं पाणी आहे, याला आपण पूर्ण थंड करून घेऊया. आता पूर्ण थंड झाल्यानंतर याचा कलर अशा पद्धतीने बदलतो, डार्क कलर होतो, कारण यात लवंगा टाकलेल्या होत्या. आता लवंग वगैरे आपण या पाण्यात तसंच ठेवणार आहोत आणि स्प्रे बॉटलमध्ये हे लिक्विड जे बनवलं आहे ते भरून घ्यायचं आहे. आणि ज्या लवंगा आहेत त्या देखील ह्या पाण्यामार्फत आपल्याला ह्या बॉटलमध्ये भरून घ्यायच्या आहेत. पावसामुळे घरामध्ये खूप ओलावा निर्माण होतो. पटकनी ओलाव्यामुळे गोष्टी वाळत नाहीत. शिवाय किचनमध्ये जे सिंक असतं किंवा ज्या काही आपण खाण्याच्या गोष्टी ठेवलेल्या असतात त्यामुळे किचनमध्ये खूप जास्त प्रमाणात चिलटं होतात आणि माशा पण होतात. तर हे सगळं कंट्रोलमध्ये येण्यासाठी आपण हे लिक्विड बनवलेलं आहे. स्प्रे बॉटलमध्ये मी हे भरून घेतलेलं आहे. त्यानंतर आता सगळ्यात आधी या स्प्रे बॉटलच्या मदतीने जे लिक्विड आहे ते आपल्याला सगळ्यात आधी किचन ओट्यावर मारून घ्यायचं आहे, कारण की स्वयंपाक झाल्यानंतर जो आपला गॅस आणि किचन ओटा आहे तो जास्त प्रमाणात खराब होतो आणि खरकटं सांडलेल्या असल्यामुळे इथे चिलटं आणि माशांचं प्रमाण जास्त वाढतं. त्यामुळे हे जे लिक्विड आहे ओट्यावर मारायचं आहे आणि कॉटनच्या कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, लवंग आणि बेकिंग सोड्याचा जो अर्क आहे पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि जिथे जिथे जास्त प्रमाण ह्या चिलटांचं आणि माशांचं असतं तिथे हे मारून अशा पद्धतीने पुसल्यामुळे काय होतं की माशा आणि चिलटं जे आहे ते कंट्रोलमध्ये राहतात. सकाळ संध्याकाळ आपण दोन्ही वेळेस हे लिक्विड ओट्यावर गॅसवर चांगल्या प्रकारे मारायचं आहे आणि गॅस ओटा पुसायचा आहे. तुम्ही बघाल की बऱ्यापैकी याचा इफेक्ट हा झालेला दिसणार आहे.
फरचीवर देखील आपण हे मारून फरची ह्या लिक्विडने पुसू शकतो, कारण आपल्या फरच्यांवर पण माशा ह्या जास्त प्रमाणात बसत असतात. तर फ्रीज झालं, तसंच जिथे फळं आपण ठेवतो त्याच्या आजूबाजूची जागा जी झाली ती देखील आपण ह्या लिक्विडने क्लीन करू शकतो. आणि जसं आपण ही जागा क्लीन करून घेतल्या तसंच बेसिंग जो आहे आपल्या किचनमधला बेसिंग जो आहे तो देखील आपण ह्या लिक्विडने क्लीन करू शकतो. अशा पद्धतीने घरामध्ये झालेल्या माशा आणि चिलटांना कंट्रोल करण्यासाठी हे लिक्विड आपण बनवायचं आहे आणि नक्कीच याचा फायदा होताना दिसणार आहे. मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ इथे आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर होईल तेवढं व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.